चला सोडणार पंच, गाड्या सोडा.
ही देखील बिंजोरची महत्वपूर्ण गाडी बघा, पायथ्यावर सुटण्यासाठी सज्ज साजेप्रॉपर्टी नवी मुंबई खेरणे गाड्या सुटल्या बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाली. उजवीने पोहतो तिकडे बघतो आपण सर्जाय, इकडे रैना पोहतो गोली दोली बदलापूरकरांचा आणि त्याच्यासोबत सुंदर आहे लढत, ही आठी टटीची लढत. इकडे बाबू आणि इकडे भास्कर ड्रायव्हर शिलार पडकर. अखेर
लढत झाली.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या आतमध्ये.
शेवटच्या क्षणाला टॅप टाकला आणि गाडी विजय प्राप्त केले.
भास्कर ड्रायव्हरचा कमाल आणि धमाल. सुंदर गाडी पाहिली मैदानाच्या आतमध्ये बघा. मलंगगड एक्सप्रेस पळाली. अनिल शेठ भाग्यवंत आंबेगावकरांचा सुंदर.